P S storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे एक डाव लग्नाचा, भाग पाचवा, लेखिका प्राची सुळे. अभिमान घरी आला तेव्हा हॉलमध्ये आजी, आत्या आणि कुसुम बोलत बसल्या होत्या. त्याने जाऊन आजीला मिठी मारली. आला का बछडा, ये बैस इथे, आजी म्हणाली. राजी, पाणी आणि कॉफी घेऊन ये, आजीने किचनमध्ये बघत आवाज दिला. आली होती का गार्गी? झाले का बोलणे? तिने सरळ मुद्द्यालाच हात घातला. हो आजी, आली होती. दोन्ही घरच्या मोठ्या लोकांना वाईट वाटले म्हणून तिला खूप पश्चाताप झाला आणि स्वतःच निर्णय घेतला लग्नाचा. म्हणजे? तिच्या घरच्यांना आम्हाला वाईट वाटले म्हणून? आणि तुमच्या दोघांच्या मनाचे काय? तुम्ही एकमेकांबद्दल विचार केलात? तुमची मनं कलुषित झाली त्याचं काय? ती जवळ नको यायला? का हा फक्त एक करार आहे? आणि असलाच तर कशासाठी का करताय हे लग्न? सरला आत्याने तिच्या मुद्देसूद प्रश्नांची तोफच डागली अभिमानवर. आत्याने जे काही विचारलं त्याचं एक तरी पटेल असं उत्तर आहे का माझ्याकडे? मीही मूर्खासारखंच तर वागतोय. कशाला गुरफटतोय या सगळ्यात? लग्नच ना मग ते दुसऱ्या एखाद्या मुलीशी सुद्धा करू शकतो आणि गार्गीचंही होईल तिचं स्वतःचं लग्न. अभिमान, काय विचारते आत्या? कुसुमने म्हटलं. आत्या, अगं तसं काहीच नाहीये. माझ्यासाठी हे महत्त्वाचे आहे की तिला तुमची काळजी आहे, आजीचा रिस्पेक्ट आहे. उद्या या घरात आली तरी तुमच्याप्रती असणारा आदर कमी होता नये. तिने कायम आजी आईच्या आज्ञा पाळाव्यात. आणि हे लग्न आहे, करार नाहीये, बिलीव्ह मी, तो म्हणाला. अभिमान, तुझा होकार आहे का? कुसुमने विचारले. हो आई, या लग्नाला माझा होकार आहे. पुढचं काय ते तुम्ही मोठी लोकं बघून घ्या. हां, पण एंगेजमेंट एका दिवशी, लग्न दोन तीन महिन्यांनी असं नकोय हां. आदल्या दिवशी एंगेजमेंट, दुसऱ्या दिवशी लग्न. बरं, मी रूममध्ये आहे. उद्याच्या मीटिंग्सचे काही पॉईंट्स काढायचे आहेत. हातातला मग खाली ठेवत अभिमान उठला व आपल्या रूममध्ये गेला.
विचारांच्या लांब लांब रांगेत अभिमान हरवला होता. त्यावेळी थोडासा जरी संयम दाखवला असता आणि ते क्षुल्लक प्रकरण वाढू दिले नसते तर अशा विचित्र परिस्थितीत फसायला नसते झाले. आता काहीही झाले तरी गार्गी हीच या घरची सून होणार. मग माझ्या मनात तिला किती आदर आहे किंवा तिच्या मनात माझ्यासाठी किती आदर आहे याला काहीही महत्त्व राहत नाही. बाबा आले की त्यांनाही होकार सांगायचा. अभिमानने विचार पक्का केला. गार्गी, तुझा निर्णय कळला. तू अभिमानला जाऊन भेटून आलीस. सगळं ठीक आहे, पण पुन्हा विचार कर. कसलीही जबरदस्ती नाही तुझ्यावर. आणखी चांगली स्थळे येतील तुझ्यासाठी. कोल्हापूरवरून तिचा दादा विक्रम भोसले आला होता आणि तो तिला हे सांगत होता. दादा, कसलाच प्रॉब्लेम नाही आहे. माझ्यावर कुठलाही दबाव नाही आहे. मी स्वतःहून हा निर्णय घेतलाय. देशमुख फॅमिली मला मनापासून आवडली आहे आणि अभिमानसुद्धा. पहिल्या दिवशी त्याला पाहिलं तेव्हा माझा होकार असणारच होता, पण गोष्टी थोड्या फिसकटल्या. गार्गी खाली पाहत बोलली. तुमच्यामुळे. विक्रम शब्दावर जोर देत बोलला. म्हणून ती चूक सुधारायची आहे. आणि आता तुम्ही लोक पुढचं बघा ना. तोच तोच विषय नको आहे. बाबा, काका, तुम्ही त्यांना भेटणार आहात ना? तिने विचारले. हो, उद्या त्यांच्या घरी जातोय. आज फोन येईल मला सयाजीरावांचा. मी, प्रताप आणि विक्रम जाणार आहोत आणि सगळं फायनल करून येणार. इथे जास्त दिवस नाही राहू शकत आपण. शेतीची सगळी कामं खोळंबली असतील. एकटा दादा कसं सांभाळणार? केशवराव बोलायला आणि त्यांचा फोन वाजला. शांत राहा, सयाजीरावांचा फोन आहे. सगळं बोलणं संपल्यावर ते सर्वांना उद्देशून बोलले. बरं का, अभिमानचा या नात्याला होकार आहे. उद्या त्यांचे गुरुजी घरी येणार आहेत तेव्हा गार्गीची पत्रिका घेऊन बोलावले आहे. दोघांच्या पत्रिका बघून जो शुभ मुहूर्त असेल तो धरला जाईल. लग्न गुण जमवणे एक औपचारिकता आहे त्यांच्यासाठी, असंही ते म्हणाले. उद्या साडे अकराला जायचे आहे तिथे? एक आहे. देशमुख घराणं खूप मोठं आहे. त्या घराण्याला इतिहास आहे. गार्गी, खूप प्रतिष्ठित घरात जातेस हां, लक्षात ठेव. तुला दोन्ही कुटुंब तारेवरच्या कसरतीसारखी सांभाळायची आहेत. कुठेही शब्द खाली पडू देऊ नकोस. खूप मोठी जबाबदारी आहे तुझ्या खांद्यावर. काय पेलशील ना? गोविंदरावांनी तिची परीक्षाच घेतली.
बाबा, आपणही भोसले आहोत. माझ्यावर विश्वास ठेवा. आता तुमच्या नावाला गालबोट लागेल असं काहीही माझ्याकडून होणार नाही. गार्गीचा आत्मविश्वास तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. ठीक आहे प्रताप, चल जरा गाडी काढ. उद्या त्यांच्या घरी नेण्यासाठी उत्तम मिठाया आणूया. केशवराव, हो दादा, चल. प्रताप आणि केशवराव दोघे बाहेर गेले. अभिमान किंवा गार्गी दोघांना एकदाही वाटले नाही की एकमेकांना कॉल करावा, बोलावं. लग्न होणाऱ्या मुलामुलींची लग्नाआधी जी हुरहुर असते, समोरच्याची ओढ असते, सारखं त्या व्यक्तीला भेटावं, बघावं अशी धडपड असते, तिचा स्वभाव, तिचा खूप अभाव त्या दोघांमध्ये होता. म्हणजे नकोही आणि सोडायचे पण नाही असाच काहीसा प्रकार. आता लग्नानंतर संपूर्ण वेगळं विश्व सुरू होणार. ते देवाब्रह्मणांच्या साक्षीने एकमेकांचे आयुष्य सर्वस्वी वाटून घेणार होते. स्वतःचा पूर्ण अधिकार दुसऱ्याला अर्पण करणार होते. एका अनपेक्षित वळणावर भेटलेले हे दोघे ठरवून कायमचे एक होणार होते. दोघं देऊ शकतील का न्याय ते आपल्या नात्याला? जसा मोठ्यांचा आदर आहे तसा आदर स्वतःच्या जोडीदाराला मिळेल का? त्यासाठी यांचे लग्न होणे गरजेचे आहे. लग्नासाठी एक आठवडा पण पुरेसा आहे, नाही का? आतापर्यंत कथेत आलेली पात्रे ती अशी आहेत. अभिमान देशमुख कथेचा नायक. सगळ्यांना अभिमान वाटावा असा याचा स्वभाव आहे. देशमुख फर्टिलायझर अँड केमिकल कंपनीचा सीईओ उच्च शिक्षित, एका क्षुल्लक कारणामुळे डिस्टर्ब झाला. अजूनही तो गोंधळला आहे आणि ज्या मुलीशी वाद झाला त्याच मुलीशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. का घेतला ह्याला एक कारण आहे. अभिमानला त्याची आजी, बाबा, आई, आत्या, थोडक्यात त्याच्यासमोर त्याच्या घरच्यांचा अपमान झालाय जो तो कधीच विसरू शकत नाही. त्याला स्वतःबद्दल एवढं वाईट वाटलं नाही जेवढं ह्यांच्याबद्दल वाटले आणि म्हणूनच जिने अपमान केलाय तिलाच तो यांची सेवा करायला आणणार होता. गार्गी भोसले कथेची नायिका. सुरुवातीला वाचतानाच गार्गी किती हट्टी, उद्धट आणि हेकेखोर आहे असं तुमचं मत नक्कीच झाले असणार. हो, काही अंशी ते बरोबर आहे. पण मोठ्यांना दुखवून तिला पश्चाताप झालाय. त्यामुळे आपली चूक सुधारण्यासाठी ती मोठा निर्णय घेते, अभिमानबरोबर लग्न करण्याचा. ह्यात तिचा आनंद खरंच आहे की नाही हेच तिला माहिती नाहीये. तीही अभिमानसारखी गोंधळली आहे. इथेही घराणं आलं आहे.
याचा अर्थ असा होतो का की निव्वळ निव्वळ आपल्या लोकांना आपण नकळत दुखावलंय, त्यांचा आपल्यामुळे अपमान झालाय आणि केवळ त्यांना बरे वाटावे, आपल्या घराण्याचे संस्कार जपावेत म्हणून ही दोघे लग्नासारख्या मोठ्या गोष्टीसाठी तयार झालेत? तर उत्तर आहे हो, हेच कारण आहे. मग ह्यांचं कसं होणार? शेवटी परत भांडत राहणार का? तर यासाठी कथेत आलेली ती रहस्यमय व्यक्ती काम करणार आहे. शेवटी संसार या दोघांचा आहे, त्यांची मने जुळली तर पाहिजेत ना. यासाठी ही व्यक्ती प्रयत्न करणार आहे. तिला हे का लग्न करतायत ते समजलंय, तिला त्यांचा अभिमान वाटलाय, तरी त्यांना एकत्र आणायला तर हवे ना. शेवटी कथेचे नायक नायिका आहेत, ते एकत्र तर शेवटही गोड. आजी सर्वात महत्त्वाचे आदरयुक्त प्रतिष्ठित पात्र. हिच्यावर अभिमानचे आणि सयाजीरावांचे जास्त प्रेम. बघूया आजी कथेत काय करणार आहे. सयाजीराव देशमुख मुलाच्या खांद्यावर व्यवसायाची जबाबदारी दिली म्हणून हे रिकामटेकडे नाहीत हं. जेव्हा जेव्हा मुलाला गरज पडणार तेव्हा ते त्याच्या पाठी खंबीरपणे उभे राहणार. खूपच सभ्य आणि जबाबदार गृहस्थ. कुसुम देशमुख एक टिपिकल आई, तरी शांत संयमी. पहिल्याच भागात अभिला बाहेर जाऊ नकोस म्हणून ओरडणारे, तरी खरे कारण कळल्यावर नरमाईने वागणारे. गार्गी एवढी वागूनसुद्धा होणारी सासू एवढी शांत कशी हा प्रश्न असेलच मनात, पण हेच तर घराणं आहे ना. पुढे बघूया कुसुम काय करणार आहे. सरला आत्या व तिचे यजमान देवदत्त शेलार. कथेत यांचं पात्र ठीक आहे असं वाटत असेल पण तसं नाही आहे हं. ह्यांनाही वेगळे शेड्स आहेत, पुढे ते उलगडत जातील. प्रतापराव आणि माया सरनाईक सपोर्टिव्ह, मदत करणारे व आपल्या भाचीचं म्हणजेच गार्गीचं चांगलं व्हावं हा विचार करणारे. केशवराव भोसले व शारदा म्हणजेच गार्गीचे आईवडील. कधीही न मारलेल्या गार्गीला त्या दिवशी फाडकन मुस मुस्कटात मारली यावरून ते रागीट आहेत असा समज होतो. आहेतच. स्वकर्तृत्वावर मिळवलेल्या शेकडो एकर जमिनीचे मालक मुलगा विक्रम आणि गार्गी उत्तमरित्या सगळं सांभाळत आहेत. एक आदर्श आईवडील. राजीव अभिमानचा मित्र. कथेत यालाही जागा आहे, पुढे तो भेटेलच. आणखी काही छोटी मोठी पात्र असतील ते त्यांचं त्यांचं काम करतील.
बहुतेक एका आठवड्याने लग्न समारंभ पार पडणार आहे. आता हनीमूनला जातील नाही जातील माहीत नाही. तेव्हा त्यांच्यासोबत पुढे काय होईल तेही इंटरेस्टिंग आहे बरं का. लग्न यथासांग पार पडणार. देशमुख घरातलं पहिलं लग्न आहे. माहोल तो बनता है. मग आता अभिमान वेड्स गार्गी लवकरच लग्नगाठ बांधतील. आशीर्वाद नक्की द्या. Thanks for watching. Like and comment and please do subscribe my.